न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरातील रहिवासी, सुप्रसिद्ध गौसेवक, रामभक्त, सामाजिक कार्यकर्ते तसेच सिनियर कॉलेज नवापूर येथील सेवानिवृत्त कर्मचारी, सर्वांशी मनमिळाऊ स्वभावाचे, अतिशय प्रेमळ व सर्वांशी जिव्हाळ्याचे संबंध जोपासणारे तसेच माजी नगरसेविका सुशीलाबाई अहिरे यांचे पतिदेव, सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र अहिरे व जगदीश अहिरे यांचे वडील स्वर्गीय लालजी सुरजी अहिरे यांचं प्रथम वर्ष श्राद्ध कार्यक्रम दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे आयोजित करण्यात आले होते. सर्वात प्रथम स्वर्गीय लालजी सुरजी अहिरे यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या व कुटुंब परिवार आणि समस्त चर्मकार समाज बांधव यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी महाप्रसादाचा देखील आयोजन करण्यात आले होते. या प्रथम वर्ष श्राद्ध कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित मान्यवर चर्मकार समाजाचे वरिष्ठ समाजसेवक देवचंद अहिरे अक्कलकुवा, माजी एसीपी सेवानिवृत्त सुनील गोहिल साहेब धुळे, भास्कर पवार शहादा, सुरेश पवार जळगाव, विकास वाघ नाशिक, हिम्मत अहिरे अक्कलकुवा, माजी नगराध्यक्ष दामू अण्णा बिराडे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराळे, माजी नगरसेवक नरेंद्र नगराळे, मनोहर नगराळे, वामन फकीरा अहिरे, बापू वाघ, छोटू अहिरे, विजय तिजवीज, लक्ष्मण चव्हाण, जयेंद्र चव्हाण, महेंद्र भिका चव्हाण, नत्तू अहिरे, तुकाराम अहिरे, मलेश ठाकरे सर, समस्त चर्मकार समाज, महिला, पुरुष, युवा वर्ग तसेच बाळगोपाळ समस्त आप्तेष्ट उपस्थित होते. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तिजवीज, नवापूर.